साकोली शहरात एका अल्पवयीन मुलीसोबत सोनोग्राफी कक्षात अश्लील कृत्य करणारा डॉक्टर देवेश अग्रवाल याच्या अटकपूर्व जामीन अर्ज 4 दिवसांपूर्वी भंडारा जिल्हा सत्र न्यायालयाने फेटाळून लावला. यातच आता फरारी असलेल्या आरोपी डॉक्टरला हायकोर्टाने दणका दिलाय. आरोपी डॉक्टर देवेश अग्रवाल हा प्रचंड पैशाच्या जोरावर मात्र भारतीय न्याय व्यवस्थेला विकत घेऊ शकत नाही. या नागपूर उच्च न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण निर्णयाचं समस्त महिला जनतेने स्वागत केलं असून अजूनही त्या आरोपी डॉक्टर विरोधात भंडारा जिल्ह्यात जनतेचा संताप कायम आहे. साकोली शहरातील श्याम हॉस्पिटलमध्ये 9 जुलैला संचालक डॉक्टर देवेश अग्रवाल यांनी एका दलित अल्पवयीन मुलीसोबत अर्धा तास सोनोग्राफी कक्षात गैरकृत्य केले होते. पोलिसात तक्रार दाखल होताच तो फरार आहे. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि आता देशभरातील विविध शहरांमध्ये ऑपरेशन लुकआउट सुरू केले. 3 दिवसांपूर्वी जिल्हा सत्र न्यायालयात आरोपी डॉक्टर देवेश अग्रवाल यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला गेला होता. आता बुधवार दिनांक 23 जुलै रोजी उच्च न्यायालय नागपूर खंडपीठात त्याच्या वकिलाने अटकपूर्व जामीन अर्ज लावला होता. परंतु नागपूर हायकोर्टानेही त्या नराधम डॉक्टराला दणका देत त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावलाय, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. सदर आरोपी डॉक्टर 15 दिवसांपासून अद्यापही फरारच आहे. उच्च न्यायालयाने या नराधम डॉक्टराचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावला. या निर्णयाचं समस्त महिला जनतेने स्वागत केलंय. डॉक्टर देवेश अग्रवाल हा प्रचंड पैशाच्या जोरावर मात्र भारतीय न्याय व्यवस्थेला विकत घेऊ शकला नाही. तर भारतीय संविधानात चुकीला माफी नाही, म्हणूनच भारतीय न्याय व्यवस्था आज जिंकली आहे, अशी प्रतिक्रिया साकोली शहरातील महिला पुरुष जनतेत उमटत आहे. फरार असलेल्या आरोपी डॉक्टर देवेश अग्रवाल याला शोधण्यासाठी भंडारा जिल्हा पोलिसांनी संपूर्ण भारतातील विविध पोलीस ठाणे वायरलेस मेसेज देऊन ऑपरेशन लुकआउट सुरू केले आहे. काल याबाबत साकोली पोलीस ठाणे या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतलाय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबुरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.